विचार करायला लागला रे.
काय नाही रे, एवढे दिवस झाले येते येतो, एवढी सेवा करतोय, पण माझं कुठलंच काम घडणार रे, सगळं उलटच लागले काय रे.
काय विचार काय लय करू नको, चल झोपायला. सकाळी पाणी आणायला जायचं आहे, पाणी घालायचं आहे देवाला, चल.
देवा मायाबा राजा, एवढं काय चुकीचं केलंय रे मी? माझं कुठलंच काम होईल.
तुझ्या कानी जाई.
काम झाले आता, येतो रात्री कामच नाही.
ए येड्या, दिसत नाही काय तुला? कुठलं कुठलं येते ती.
कर्ज झालंय, नोकरी चांगली नाही, आता मी काय करू? नाही नाही, मी मरतोच आता, मला मरण्याशिवाय काय पर्याय नाही. कसलं नशीब, रेल्वे पण गेली.
बाळा, अरे काय झालंय? एवढा का जीवाला वैतागलायस तू, हा?
मग आम्ही देवाची सेवा करतोय, लोक सगळं करतोय, नोकरी करतोय, सगळं कर्ज फिटना, सगळं टेन्शन, काय मला काही सुधर तुम्ही सांगा.
अरे होईल की सगळं ठीक, कशाला काळजी करायला आहे ना मी.
पण मामा, तुम्ही कोण नाही.
अरे तुझं आणि माझं जन्मजन्मीचं नातं आहे, आणि ते तुला लवकरच समजेल.
हॅलो, हाय, काय बॅगेचं काम झालं बी. येतो मी, हा घरी येतो मी, येतो येतो. मामा येतो. हॅलो.
Hello, good evening.
हा, बोला.
हा सर, विजय पुजारी बोलता का?
हा.
हा, आपण इथं अप्लाय केला होता कंपनीत निखिल ग्रुपला.
हा.
इथं आपलं सिलेक्शन झालेलं आहे.
काय सांगताय सर?
हो, आणि तुमचं अपडेट वगैरे चांगलं आहे.
होतो.
लवकर म्हणजे उद्या झाला तरी चालेल.
चालते चालते सर.
विजय, लय खुश दिसतोय.
अरे काय सांगू तुला, तुला बोललेलं की माझ्या जमिनीचं पण काम झालं आणि आत्ताच येताना नोकरीवरचा मला कॉल आला. काय सांगू, दुपारी एवढं टेन्शन मध्ये होतो, रेल्वे स्टेशनवर गेलो, मरूच वाटत होतं. पण काय झालं काय माहिती, एक माणूस आला, त्याच्या खांद्यावर गोंगडं होतं, डोक्याला भंडारा होता, तो काय बोललो काय माहिती, पण मला अचानक सगळं विसरायला झालं रे गोपाल.
या लक्षात तुला भेटायसाठी आपला मायाबा राजा.
मयाबा, हा भगवंता, तूच चाललंस रे देवा भगवंता, मी ओळखलं नाही तुला.
अरे बाळा, असा कसा तुला मी एकटा सोडीन?
असेच भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच जय बाळूमामा या चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.